नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी सपना टीचर तुम्हा सगळ्यांचं Sapna's home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आणि आज आपण इयत्ता सहावी भूगोलचा सहावा धडा महासागरांचे महत्त्व याचा स्वाध्याय सोडणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पटापट हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्याचसोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या प्लेलिस्ट आहे त्या बघून तुम्ही अभ्यास करा. काही अडल्यास आम्हाला कमेंट करून विचारा. प्रश्न पहिला आहे अ, गटात न बसणारा घटक ओळखा. नकाशा संग्रहाचा वापर करावा. शंख, मासे, खेकडा, जहाज. उत्तर आहे जहाज. इतर सर्व सजीव आहेत. अरबी समुद्र, भूमध्य समुद्र, मृत समुद्र, कॅस्पियन समुद्र. तर मृत समुद्र हा आकाराने लहान आहे म्हणून तो वेगळा आहे. श्रीलंका, भारत, नॉर्वे, पेरू. तर पेरू हे गटात न बसणारं आहे, त्याचं कारण आहे इतर देश हे विषुववृत्ताच्या उत्तरेस आहेत, तर पेरू देश हा दक्षिणेस आहे. दक्षिण महासागर, हिंद महासागर, पॅसिफिक महासागर, बंगालचा उपसागर. यामध्ये बंगालचा उपसागर हा गटात न बसणारा आहे, कारण इतर सर्व महासागर आहे. नैसर्गिक वायू, मीठ, सोने, मँगनीजमध्ये नैसर्गिक वायू गटात बसत नाहीये, कारण इतर सर्व स्थायू खनिजे आहेत. नैसर्गिक वायू हे खनिज वायुरूप आहे. प्रश्न पहिला तो ब, प्रश्नांची उत्तर लिहा. महासागरातून मानव कोणकोणत्या गोष्टी मिळवतो? उत्तर, महासागरातून मानव मीठ, मासे, शंख, शिंपले यांसारखी उत्पादने मिळवतो. 2. लोह, शिसे, cobalt, sodium, manganese, chromium, zinc इत्यादी खनिज तेल व नैसर्गिक वायू महासागरातून मिळवतो. शंख, शिंपले अशा शोभेच्या वस्तू व विविध प्रकारच्या औषधी वनस्पती मिळवतो. जलमार्गाने वाहतूक करणे किफायतशीर का ठरते? उत्तर आहे, जलमार्गाने अवजड माल वाहून नेण्याची क्षमता इतर मार्गांच्या क्षमतेच्या तुलनेने बरीच जास्त आहे. 2. सागरी प्रवाहाला अनुसरून जलवाहतूक केली जाते, त्यामुळे जहाजाचा वेग नैसर्गिकरित्या वाढतो आणि वेळेची आणि इंधनाची बचत होते, म्हणून जलमार्गाने वाहतूक करणे किफायतशीर ठरते. समुद्र सानिध्य असलेला प्रदेश व खंडांतर्गत प्रदेश यांच्या हवामानात कोणता फरक असतो का? उत्तर, समुद्र सानिध्य असलेल्या प्रदेशांच्या हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे तापमान जरी वाढले तरी उष्णता बाष्प शोषून घेते, त्यामुळे या ठिकाणचे तापमान हे कायम सम असते. 2. खंडांतर्गत प्रदेशामध्ये तापमानात मोठ्या प्रमाणात तफावत आढळून येते. या प्रदेशांमध्ये बाष्पाचे प्रमाण कमी असल्याने दिवसभराच्या किमान व कमाल तापमानात फरक पडतो, त्यामुळे या ठिकाणचे हवामान हे विषम स्वरूपाचे असते. प्रश्न चौथा, पॅसिफिक महासागराचा किनारा कोणकोणत्या खंडालगत आहे? उत्तर, पॅसिफिक महासागराचा किनारा हा उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया खंडालगत आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही हा व्हिडिओ इतका शांतपणे ऐकला आणि याची उत्तरं लिहून घेतली. जर तुम्हाला काही अडत असेल तर कमेंट करा आणि जर तुमचा व्हिडिओ किड्समध्ये असेल, कमेंट करता येत नसेल तर मोठ्या विद्यार्थ्यांच्या 7वी, 8वी, 9वी, 10वीच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये कमेंट करून तुम्ही सांगू शकता की तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे किंवा कोणती संकल्पना तुम्हाला स्पष्ट करून हवी आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.